इलेवनची पण एक्झाम तुमची होते, ट्वेल्थला तर आवश्यकच आहे. तुमचं तेवढी खूप घेत नाही पण पण महिन्यात नाही कधी एक्झाम तशी पण घेतो, थेरी एक्झाम पण घेतो. म्हणजे आपण कुठल्या पॅटर्नला कमी कमी लेखत नाही, कारण हे सगळे एकमेकाला अवलंबून आहेत. State Board आणि N C E R T याच्यामध्ये जवळपास सेवन्टी आणि एटी पर्सेंट सिमिलरिटी आहे. डिफरन्स ट्वेंटी पर्सेंट आहे, थर्टी पर्सेंट आहे मॅक्झिमम, तेवढंसुद्धा नाही. मी सांगताना तेवढं सांगतो. जवळपास State Board आणि N C E R टीमध्ये सत्तर ऐंशी टक्के सिमिलरिटीज आहे, डिफरन्स आहे ट्वेंटी पर्सेंट. फक्त प्रॉब्लेमचे नंबर वगैरे बदललेले आहेत, एवढंच फरक. चॅप्टरचे सिक्वेन्स बदललेले आहे, नावं थोडेफार वेगळे आहेत, बाकी जवळपास सेमच आहे. त्यामुळे फार फरक करायचं काही गरज नाही. सी ई टी जे ईमध्ये तसंच आहे, सिलेबस तोच आहे, फक्त डिफिकल्टी लेवल जास्त आहे जेईची. सी ई टीची कमी आहे. सी ई टीला ए आणि बी थोडेफार सी लेवलचे क्वेश्चन विचारले जातात. जेईमध्ये मात्र सी आणि डी लेवलच विचारलं जातं, ए आणि बी मात्र नाही. हाच फरक आहे. क्वेश्चन तोच असतो सी ई टीला पण जेईला पण तोच असतो. फक्त मी दा आताच तुम्हाला सांगितलं, दोन दोन तीन क्वेश्चन सी ई टीचे एकत्र केले की एक जेईचा प्रॉब्लेम तयार होतो. ह्याच्यातले एक कन्सेप्ट, त्यातले एक कन्सेप्ट, त्यातले एक, हे सगळ्याला मिक्स केलं की नवीन एक क्वेश्चन तयार होतो, त्याला जेईचा ऑब्जेक्टिव्ह म्हणतात. इतकं सगळं आहे आणि सगळं सोपं आहे, फक्त सिलेबस जास्त आहे. तुम्हाला रेग्युलर क्लास केलं पाहिजे, एक फॉर्म्युले पाठ केले पाहिजेत.